आपली सांगली होती बहुत चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
सांगली लोकसभा मतदारसंघातून MIM तर्फे सुवर्णाताई गायकवाड यांचा अनोख्या पद्धतीने अर्ज दाखल. सांगली लोकसभा मतदारसंघातून मॅडम फॅक्टर संकल्पना राबवत मॅडम फॅक्टरमधील घटकांना घेऊन सुवर्णाताई गायकवाड यांनी लोकसभेसाठी अर्ज दाखल केला आहे. मॅडम फॅक्टर म्हणजे महिला, दलित, आदिवासी, मागासवर्गीय घटकातील एक व्यक्ती घेऊन तसेच राजमाता जिजाऊंची वेशभूषेतील एक महिला घेऊन त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये लोकविकास सोडून याला पाडतो त्याला पाडतो म्हणत फक्त सत्तेसाठी लढणारे बच्चे आता बाद झाले. हिंमत असेल तर त्यांनी आता जिजाऊशी लढावं. सांगलीच्या या घराणेशाही राजकारणामुळे एकोणीसशे त्र्याऐंशी पासून हे एकही महिला दिल्लीला गेलेली नाही. त्यासाठी माझी उमेदवारी आहे. माझी उमेदवारी महिलांचा, दलितांचा, आदिवासी यांचा विकास आणि शिक्षण, आरोग्य यासारख्या सुविधा तळागाळात असलेल्या माझ्या बांधवांना उपलब्ध करून देण्यासाठी आहे. या मतदारसंघातून विकासापासून वंचित असलेला प्रत्येक मतदाराने नक्की विचार करून मतदान करावे. सत्तेत येऊन जनतेची पिळवणूक करणाऱ्या नेत्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी. बास झालं आता विकासाचा पोरखेळ. आता जुन्या घराणेशाहीच्या प्रस्थापितांना सत्ता देण्यापेक्षा गरिबांसाठी प्रामाणिक झटणाऱ्या आणि जनतेची भीती असणाऱ्या उमेदवाराला साथ द्या, असे आवाहनही सुवर्णाताई गायकवाड यांनी केले. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी सतीश खोत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.